लक्षवेधी एक अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांचं एका गंभीर महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधूचितो जालना शहरामध्ये चुकीचे आणि खोटे दस्ताऐवज निर्माण करून गावामध्ये पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ आणि पाचशे साठ हे बोगस सर्वे नंबर निर्माण केलेले अध्यक्ष महोदय आणि या बोगस सर्वे निर्माण करून यामध्ये शेकडो एकर शासनाची जमीन अब्बड परिवारांनी स्वतःच्या घशामध्ये घातलेली आहे अध्यक्ष महोदय ही जमीन ही शंभर एक एकर जमीन त्यांनी सामान्य लोकाला विकली त्या लोकांचाही विचार त्यांचंही पुनर्वसन किंवा त्यांना ती जागा रेग्युलर कशी करून देता येईल या संदर्भामध्ये विचार झाला पाहिजे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज खर तर संपूर्ण दस्तावेज हे खोटे आणि बनावट निर्माण करून शासनाची दिशाभूल माननीय उच्च न्यायालयाची दिशाभूल ही करून सर्व ही फोर्जरी ज्याला म्हणता येईल या अब्बड परिवाराने या ठिकाणी केलेली अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज यामध्ये मी माननीय मंत्री महोदयांना पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ आणि मंत्री महोदय पाचशे त्रेपन्न हे सगळे नंबर या संदर्भाने दिवाने न्यायालयानं त्यांना फेटाळलेला आहे उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळलेली आहे फाटक कमिशन जे उच्च न्यायालयाच्या आदेशाने निर्माण झालेलं होतं ते फाटक कमिशन त्याचाही अहवाल जिल्हा पातळीवर या लोकांनी गायब केला तो अहवाल दिसून येत नाही त्यामुळे फाटक कमिशनच्या अहवालावरती या ठिकाणी कारवाई होणार का मूळ दस्तावेज न्यायालयाने मागून सुद्धा म्हणजे हेच कोर्टामध्ये गेले मूळ दस्तावेज मागून सुद्धा अब्बड हे दस्तावेज देऊ शकले नाही त्यांची तिन, रीट चौकशी सुरू झाली चौकशी थांबवण्यासाठी त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली दोन हजार पाच ला तीही कोर्टाने फेटाळली यश डीओनी उच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दिलं अध्यक्ष महोदय की आमच्याकडे शेवटचा सोय नंबर पाचशे सत्तावन्न आहे अठ्ठावन्न एकोणसाठ साठ नंतर त्यांनी बोगस निर्माण केले तहसीलदारने ज्या कलबाखाली सी चौतीस या कलमाखाली ते त्यांचं अठ्ठावन्न एकोणसाठ घेतलं ते कलमच असते असल्या नाही अध्यक्ष महाराज सिलिंग तक्ता ज्यावेळेस सिलिंग कायदा आला अध्यक्ष महाराज शिलिंग कायदा आला त्यावेळेस सुद्धा अब्बड परिवाराने पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ आमचा आहे असं कधी म्हटलंच नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलं नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे अध्यक्ष महोदय माझी पुन्हा मला मंत्री मोदयाला विनंती नोट करून घ्या मंत्री महोदय पाचशे त्रेपन्न पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ आणि या सर्व लोकांची फसवणूक होणार नाही प्रथमदर्शनी लोकांची फसवणूक होणार नाही सरकारची जमीन सुद्धा यांच्या खिशात जाणार नाही त्यामुळे सामान्य लोक आजही तिथे व्यवहार चालू आहेत माझी आपल्याला हा जोडून विनंती आहे की ठीक आहे तुम्हाला काय चौकशीला विलंब अजून लागणार घ्या वेळ हरकत नाही परंतु चौकशी होईपर्यंत पाचशे अठ्ठावन्न एकोणसाठ साठ आणि पाचशे त्रेपन्नचे चे संपूर्ण व्यवहार खरेदी विक्रीचे हे माननीय मंत्री महोदय थांबवतील का आणि चौकशी किती दिवसामध्ये पूर्ण करतील अध्यक्ष महोदय माननीय अर्जुनजी खोतकर यांनी जो प्रश्न मांडला आहे जी लक्षवेधी या ठिकाणी आणली आहे त्या लक्षवेधीमध्ये थोडी गुंतागुंती आहे खर तर खरेदी दस्त जो एकोणीसशे एकोणचाळीस एक्केचाळीस हा जो खरेदी दस्त झाला पहिला तो एकोणीसशे एक्केचाळीस झाला आहे आणि आगा मोहम्मद अली खान उर्फा आगा यार जंग यांनी हा खरेदी खत चलाल कपूरचंद शाहू या व्यक्तीच्या नावाने करून दिला आणि जवळपास दोनशे नव्याण्णव एकर जमीन या खरेदी खतामध्ये अध्यक्ष मोजव आमचं जे एस एल आर आणि जमाबंदी आयुक्ताचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये खरेदी खत आहे पण पुढच्या काळात अनेक गोष्टी घडल्या दिवाणी न्यायालयात केसेस झाल्या आमच्याही अधिकाऱ्यांनी चौकश्या केल्या माननीय उच्च न्यायालयामध्ये अनेक लोक गेले त्यातून मग फाटक समिती निर्माण झाली फाटक समितीचा अहवाल आला पण तो अहवाल उच्च न्यायालयात उच्च न्यायालयाने फाटक समिती अस्तित्वात आणल्यामुळं किंवा निमल्यामुळं तो अहवाल फाटक समितीने उच्च न्यायालयात सादर केला त्याची एक प्रत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तेव्हा उपलब्ध होती पण मधल्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातून फाटक समितीच्या अहवालातले काही पेज गायब करण्यात आले या नंबर संबंधी ज्या सर्व्हे नंबर संबंधी मान्य अर्जुन खोतकर सांगताय त्या सर्व्हे नंबरच्या संबंधीचे कागदपत्र त्या अहवालामधले हे गायब करण्यात आले व जिल्हाधिकारी कार्यालयातून ते त्या ठिकाणी अव्हेलेबल नाहीये आता आपल्यासमोर एकच मार्ग आहे की फाटक समितीचा अहवाल हा उच्च न्यायालयाकडनं मिळवणे तो मिळवून त्या फाटक समितीच्या अहवालामध्ये काय काय शिफारशी केल्या गेल्या त्या अहवालावर कारवाई करणे तो अहवाल आल्यानंतर या ठिकाणी पुढं त्या जमिनीची सरकारी जमीन आहे का किंवा खरेदी खताने आलेली आहे किंवा एकोणीसशे एक्केचाळीस पासून त्या जमिनीत काय काय झालं याचा संपूर्ण रिपोर्ट शासनाकडे येईल पण त्याला थोडा वेळ लागणार आहे विभागीय आयुक्ताला आम्ही आज नियुक्त करतो आहे विभागीय आयुक्तांनी फाटक समितीचा अहवाल उच्च न्यायालयाकडून मिळवावा विभागीय आयुक्तांनी फाटक समितीचा अहवाल उच्च न्यायालयाकडून मिळवावा आणि उच्च न्यायालयाकडून तो अहवाल मिळवून त्या अहवालामध्ये काय काय शिफारशी केल्या आहेत आणि वस्तुविती काय आमच्या जमाबंदी आयुक्त काय म्हणतो आहे जिल्हाधिकारी काय म्हणतो आहे त्यावर आणि सध्याची तिथली परिस्थिती चार सर्व नंबरची पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ आणि पाचशे त्रेपन्न माननीय जे अर्जुन खोतकर साहेबांनी सांगितलं यावर पूर्ण चौकशी करू दुसरं अर्जुन खोतकरांचं म्हणणं असं आहे की यामध्ये जे काही सर्वसाधारण नागरिक त्या ठिकाणी कारण आता इथे एकही प्लॉट किंवा त्या ठिकाणी काही शिल्लक नाही सर्व विकून पूर्ण झाले आहेत आता दोन सर्व्हे नंबरवर काहीतरी पुन्हा एकदा तिथे हे चालू आहे लेआउट वगैरे करणं चालू आहे दोन सर्व्हे नंबरवर तर अर्जुन खोतकर साहेबांना मी आश्वस्त करतो की फाटक समितीचा अहवाल येतपर्यंत व्यागी आगता ही चौकशी होतपर्यंत आपण जे सध्या नवीन जे सुरू आहे लेआउट टाकणे तिथे खरेदी विक्र्या करणे ते आपण थांबवू आजच आम्ही जम आमच्या आयजीआरला सांगतो आयजीआर म्हणजे आमचे त्या ठिकाणी जे, -जे, जे नोंदणी मुद्रांक आमचे हे आहेत महानिरीक्षक त्यांना शासन आजच सांगेल की या जे आत्ता जे सुरू आहे डेव्हलपमेंट त्या डेव्हलपमेंटला आपण थांबू म्हणजे डेव्हलपमेंटमधले खरेदी खत वगैरे नोंदण्या किंवा तिथले व्यवहार थांबू जोपर्यंत फाटक सभेच्या रिपोर्ट येत नाही जोपर्यंत आमचे विभागीय आयुक्त अंतिम अहवाल देत नाही आणि नंतरच्या काळात अध्यक्ष महोदय शेवटी हे थांबवल्यावरही पुढं अशी परिस्थिती येणार आहे हे जे घरं तीनशे एकरमध्ये बनलेले आहेत तीनशे एकर मध्ये घरं बनलेले आहेत या सर्व जे जा बांधकाम झालेल्या घरांना गुंटेवारीसारखा एखादा नियम लावून त्यांच्याकडून काही रेडी रेक्टर आत्ता त्याला की तेव्हा त्याला तो विचार करू पण अज्ञा उद्या हे घरं कायदेशीर करून द्यावे लागतील या तीनशे एकरमधल्या प्रॉपर्टीजला काही आपल्याला वारावं सोडता येणार नाही शासन असलं असं कुठलंही काम करणार नाही की हे सर्व वाऱ्यावे जातील चुका करणाऱ्या जे चुका केल्या असतील काही सरकार कोण टाकली असेल किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करू त्यांच्यावर कारवाई करू फाटक समितीने जे जे रिपोर्ट ला ते सारा करू पण या घरांना मात्र सरकार प्रोटेक्शन देईल या घरांना आपण काही जे काही आपलं रेडी रेकणार असेल किंवा काही आपण एक मंत्रिमंडळासमोर जावं लागेल तर मंत्रिमंडळासमोर जाऊ पण या घरांना मात्र प्रोटेक्शन देऊ या घरांनी जे घरमाला काही यांची काही चूक नाही आहे यांना खरेदी करताना यांची काही चूक नाही आहे खरेदी करणारा जर फ्रॉड करून चालला गेला असेल तर त्याला पकडू त्याच्यावर कारवाई करू त्यांच्याकडनं मालमत्ता वगैरे जप्त करू पण या घरांना मात्र आपण पुढच्या काळात प्रोटेक्शन देऊ आत्ता जे डेव्हलपमेंट सुरू आहे त्या डेव्हलपमेंटचे कुठलेही व्यवहार होणार नाही काळजी सरकार घेईल मान्य मंत्री महोदय हा विषय फार गंभीर हा विषय फार गंभीर दिसतोय आपण हे सर्व व्यवहार या चार सर्व नंबर मधले थांबावेत आणि जे काही बांधकाम आपण सांगितलं त्याप्रमाणे ते बांधकामही जर चालू असेल तर थांबवावं नंतर आपण म्हटल्याप्रमाणे आपण कारवाई शासकीय करावा पण पर तोपर्यंत हे सर्व व्यवहार थांबवावेत आणि आपली कोर्टाचा जो निर्णय येईल त्याप्रमाणे आपण शासनाने त्यांना न्याय द्यावा माननीय अध्यक्ष महोदय माननीय बावनकुळे साहेबांनी त्यांच्या स्वभावाला साजेल म्हणजे अजित दादानंतर अत्यंत स्पष्टपणाने बोलणारा मंत्री म्हणून राज्यामध्ये जर या ठिकाणी कोणी असेल तर तो, तो निश्चितपणे आता बावनकुळे साहेब या ठिकाणी आहेत बावनकुळे साहेब माझा प्रश्न असा आहे की या तीनशे एकर वाल्यांची काय चूक आहे तुम्ही त्यांच्याबद्दलही अत्यंत सहानुभूतीची भूमिका घेतली पण ज्या लोकांनी जमीन विकली पैसे घेतले त्यांच्या प्रॉपर्टीवरती एक तर पहिला बोजा टाकावा लागणार आहे त्यांच्या सर्व प्रॉपर्टीवरती आपल्याला सील करून बोजा टाकावा लागणार आहे तो बोजा तुम्ही त्या ठिकाणी टाकणार का माननीय अध्यक्ष महोदय यामध्ये चारशे वीसचा गुन्हा दाखल झालेला आहे पण चारशे वीस चा गुन्हा दोत का अध्यक्ष तीनशे एकर जमीन फस घेतली चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला दोन दिवसात भारी होऊन जाईल अटक होऊन जाईल तर अशा भूमाफियांना अशा भूमाफियांना अत्यंत कठोर कायदा ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये कर्नाटकमध्ये इतर राज्यामध्ये भूमाफ्याच्या संदर्भात कायदे आहेत आता हे हे कायदे जर आपण बदलले नाहीत तर असे लोक पुन्हा तीन तीनशे चारशाशे एकर जमीन घेतील आणि विकून टाकतील आणि दोन दिवसात बाहेर येतील अध्यक्ष महोदय या संदर्भाने फॉरेस्ट डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंटनी माननीय उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी अॅफिडेट करून दिलेलं आहे जी आर सह ही जमीन त्यांनी त्यांची जमीन आहे म्हणून आणि ही जमीन त्यांनी महसूलला दिली अध्यक्ष महाराज जमीन करण्यासाठी एक वर्षासाठी एकोणीसशे ऐंशी लास डी एमने ने ती जमीन यांना नावर करून टाकली आणि एक्याऐंशीला विकाला सुद्धा परवानगी देऊन टाकली अध्यक्ष महाराज याच्यामध्ये खूप मोठी साखळी अध्यक्ष महाराज जे जे लोक अधिकारी आज गुंतलेले आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी करणार का आपण पाचशे त्रेपन्न पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ साठ मध्ये सर्व व्यवहार थांबवले त्याबद्दल समस्त जालनेकरांच्या नागरिकांच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो कारण की गरीबांची लूट त्या ठिकाणी आता थांबेल गरीबांना था जिथं आता लूटलं जाणार नाही आपल्या या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आणि याच्यावरती बोजा टाकला जाईल का त्यांच्या इतर प्रॉपर्टीवर मान्य अध्यक्ष महोदय आपण सूचना दिल्याप्रमाणे आणि माननीय अर्जुन खोतकर साहेबांनी जनतेचे हित लक्षात घेऊन ही लक्षवेधी आणली आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की मी स्वतः याच्यात लक्ष टाकला आहे आणि विभागीय आयुक्तांशी मी आजच त्या ठिकाणी बोलणार आहे, ता आहे। जितक्या, जितक्या, इल, की तातडीनं फाटक समितीचा अहवाल बोलवा जोपर्यंत अहवाल आपल्याकडे फाटक समितीचा येत नाही आपल्या रेव्हन्यू डिपार्टमेंटकडे मग आपलं डिपार्टमेंट आहे त्याच्यात आता जुन्या काळात हे झालेलं आहे इतक्या जितक्या लोकांना त्यांनी फसवलं त्याचं अमाऊंट बाहेर निघेल त्याची आर आर सी करता येईल त्याच्यावर बोजे चढवता येतील हे सारं सरकार एकदा सरकार तिथे आल्यावर साऱ्या गोष्टी होतील पुढच्या काळात मात्र आता फसवणूक याच्याकरता फार होत नाही आता रेरा कायदा आला आहे रेरा ऍक्ट आता तर कोणाची फसवणूक फार करता येत नाही जुन्या काळात ज्या फसवणूक झाल्या त्याचा मुद्दा आहे त्यामुळे नवीन कायदा आता गरज नाही कारण रेरा आता आला आहे रेरा इतका महत्वाचा कायदा आहे त्यामुळे आता नवीन फसवणूक पुढच्या काळात पुढच्या काळात होणार नाही पण हे जे आहे खरं आहे की पाचशे पंचेचाळीसचा रेकॉर्डच मॅच होत नाही आहे खूप गुंतागुंती आहे पण मी आपल्याला अस्वस्थ करतो की तातडीनं लवकरात लवकर आपल्याला यांच्या मुळाशी जावं लागेल अशा लोकांना त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे असे लोक पुन्हा लोकांना फसवणार नाही हे उदाहरण झालं पाहिजे जालन्यातनं आणि कठोर कारवाई करण्याचाही निर्णय आपण करू जे जे काही कायदे अस्तित्वात आहेत सर्व कायद्याचा आपण या ठिकाणी उपयोग करू आणि जमाबंदी आयुक्ताकडला कायदा असेल महसुली कायदे असतील पोलिसांचे कायदे असतील रजिस्ट्रेशन ऍक्ट असेल सारे ऍक्ट आपण त्या ठिकाणी हे करू जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता आपण हे सर्व या जे भूमाफिया यांना कळत शासन करू आणि जे काही आता नव्यानं लेआउट टाकतायत मान्य अध्यक्षांनी सांगितलं की जे घर बांधकाम होत आहे त्या बांधकाम होणाऱ्या घराला थांबवता येईल का हे बघावं लागेल ज्यांची खरेदी खत खर झाला आहे त्या खरेदी खताला खर थांबवता येईल का हे बघावं लागेल कारण ते खरेदी खत एकदा झालं असेल एखाद्याचं घर बांधकाम चालू असेल त्यांना बघावं लागेल पण आता जे लेआउट टाकणं चालू आहे आणि आता जे विकणं चालू आहे त्या भागामध्ये तेवढं मात्र तातडीनं आमचा कुठलाही मुद्रांक अधिकारी नोंदणी करणार नाही कुठलाही दस्तऐवज हो, नोटरी होणार नाही नोटरीलाही आम्ही या ठिकाणी नोटीस काढू आम्ही आपल्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत सर्व नोटरीलाही पाठवू की अशा याची कोणती नोटरी करू नये अशा खरे अशा सर्व नंबरवर कुठलंही रजिस्ट्रेशन करू नये कुठलेही वारसाचे फेरफार करू नये काहीही करू नये पाचशे अठ्ठावन्न पाचशे एकोणसाठ पाचशे साठ आणि पाचशे त्रेपन्न या सर्व्हे नंबरवर कुठलेही व्यवहार होणार नाही याची काळजी मुद्रांक महानिरीक्षक घेतील आमचं महसूल विभागही घेईल आणि याचा निर्णय लवकरात लवकर लावा लागेल मात्र कारण अनेक लोकांचे इथं संबंध याच्यामध्ये आहे त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर याचा निर्णय करू पुढच्या अधिवेशनापर्यंत आपण याचा अंतिम निर्णय करण्याचा प्रयत्न करू फक्त आपल्या लक्षात यावं म्हणून सांगतो याची काय अभय अभयाभड काय म्हणतो सदर जमीन ही त्याच्या वडिलांनी बेचाळीस त्रेचाळीसला खरेदी केली बेचाळीस त्रेस ते काय दाखवतो तो पाचशे अठ्ठावन्न <laughs> सव्वे नंबर दाखवतो पण मुळामध्ये पाचशे एकोणीशे एकोणसाठ साठ साठला हा सवय नंबर असतो आपल्या म्हणण्याप्रमाणे अस्तित्वात अस्तित्वातला असं म्हणणं आहे आणि तो बेचाळीसला दाखवतो अठ्ठावन्न नंबरचं जेव्हा की टेरचं पत्र माझ्या तुम्हाला देतो मी अध्यक्ष तुमच्याकडे दिले नाही टेरचं पत्र इथे जाण्याचा सर्वात शेवटचा नंबर पाचशे सत्तावन्न आहे अर्थ हरकत नाही अध्यक्ष महाराज तुम्ही अत्यंत समाधानकारक उत्तर दिलं अध्यक्ष मध्ये आपल्या उत्तराने मी समाधानी आणि निश्चितपणे जाण्य करायला यातून न्याय मिळेल आपल्या मनापासून आभार